KLE सोसायटीच्या अण्णप्पा काडादी प्रशालेत शैक्षणिक वर्ष 2025-26 शाळा प्रवेश प्रथम दिवसानिमित्त प्रशालेत सर्वत्र सजावट, सुंदर रांगोळ्यांनी तसेच सर्व विद्यार्थ्यांवर गुलाब पुष्पांचा वर्षाव करून तसेच त्यांना पहिल्याच दिवशी शासनाची मोफत पाठ्यपुस्तके, वस्त्रनिधी मार्फत नवीन गणवेश देऊन स्वागत करण्यात आला. हा शाळा प्रवेश दिन आनंदी व उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी स्मरणिका व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रशालेतील विद्यार्थ्यांना व नूतन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना मोफत पाठ्यपुस्तके व गणवेश देण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सांस्कृतिक विभाग प्रमुख अंजली घाटे यांनी तर आभार प्रदर्शन सहशिक्षिका मीनाक्षी बिराजदार यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बँक ऑफ बडोदाचे मॅनेजर श्री गोस्वामी, माजी विद्यार्थिनी, महाराष्ट्र क्रिकेट संघातील वेगवान गोलंदाज नंदिनी सोनवणे, शालेय स्थानिक नियामक मंडळाचे ज्येष्ठ सदस्य डॉक्टर राजेंद्र गुळी, ज्येष्ठ सदस्य मल्लीनाथ विभूते, मुख्याध्यापक अनिल पाटील, पर्यवेक्षक दत्तात्रेय पाटील, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सचिन पाटील, माजी मुख्याध्यापक महांतेश अमणगी, माजी उपमुख्याध्यापिका सुरेखा ममाणे, पर्यवेक्षक दत्तात्रेय पाटील, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सचिन पाटील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी यांची उपस्थिती होती.